राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी Maharashtra प्रदेश यांच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे आज सकाळी 11:30 वाजेदरम्यान मराठवाडा विभागीय कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बाबासाहेब पठारे यांनी या बैठकीचे नेतृत्व करीत उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीबाबत सविस्तर माहिती माध्यमांशी बोलताना दिली.
दोन इलेक्शन 2-2.5 महिन्यामध्ये लागणारच आहेत. ही आमची एक छोटीशी आढावा बैठक होती. या आढावा बैठकीला चांगले जास्तीत जास्त संख्येनं कार्यकर्ते आले. मला आनंद आहे. पहिल्याच बैठकीमध्ये 40-50 कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली आणि येणार
विधानसभा इलेक्शनमध्ये कोणासोबत जाणार आहे तुम्ही, युती करणार आहे?
आम्ही केंद्रामध्ये NDAचे घटक आहोत. माझं BJPचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, BJPचे सर्वेकर्ता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर आपले शिंदे साहेब यांना सर्वांना एक अशी माझ्या पार्टीतर्फे मी एक सांगू इच्छितो की लोक जनशक्ती पार्टी Maharashtra त नवीन नाही, ही पासवान साहेबांची पार्टी आहे. जरी लोक जनशक्ती पार्टीचे दोन विभाग, दोन तुकडे झाले, एक आहे चिराग पासवान यांचा, एक आहे पारस पासवान यांचा. तर आजही आम्ही पारस पासवान साहेबांच्या बरोबर एकनिष्ठ सर्व कार्यकर्ते भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभे आहे. आणि Maharashtra मध्ये राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष पशुपती कुमार पारस साहेब यांची ताकद जास्त आहे. माझ्यासारखे सर्व कार्यकर्ते, जुने नवे कार्यकर्ते नवीन नवीन जबाबदाऱ्या देऊन पार्टीचं इमानदारीनं काम करत आहे आणि आम्ही पार्टीचं एक निर्णायक मतदान वळवण्याच्या आम्ही तयारीत आहोत. कार्यकर्त्यांना प्रत्येकानं इमानी इमानदारीने काम करावं. नेतागणांना मी पुन्हा एकदा सांगतो की छोट्या मोठ्या गोष्टी विचार करू नका. आपलं व्हिजन, आपलं माइंड थोडंसं ओपन आणि त्या पद्धतीने आपण काम करू. छोट्या छोट्या गोष्टीवर नाराज होऊ नका. आपल्याला खूप पुढे जायचंय आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन जायचं. मी कुठं काही अध्यक्षपद करताना काही गोष्टी थोड्या इकडच्या तिकडं होतात, त्यानंतर मग निर्णय कडू घ्यावा लागतात. कधी कधी इच्छा राहत नाही असं करणे, परंतु ती गोष्ट करावी लागते. हे सर्व करत असताना कार्यकर्ता दुखावला जातो, नेता दुखावला जातो. नेत्याने थोडंसं मन मोठं करावं, मी थोडंसं मन मोठं करेल. आपण मिळून मिसळून चांगलं संघटन उभं करू, सर्वांचे कामं करू. काम ह्या जिल्हा लेवलला नाही झालं तर मुंबईला जाऊ, मुंबई लेवलला काम करू, मुंबई लेवलला काम नाही झालं तर दिल्लीत जाऊ. एवढी ताकद आहे, आपण दिल्लीत जाऊन बसल्या बसल्या काम करू शकतो. मी 3 कामं आतापर्यंत दिल्लीहून त्या लोकांना मदत केली, त्यांना मार्गदर्शन केलं. माझी स्वतःची मसाल्याची कंपनी आहे, मी ती आणली, स्वतःच्या भरोश्यावर आणली, कोणाची ओळख न सांगता. तुम्हाला स्टँड करण्याचा प्रयत्न करा.
आणि काम करत असताना मी तुमच्याकडून सर्वांकडून ही अपेक्षा करतो की तुम्ही सर्वांनी माझ्या बरोबर मजबूतीनं राहून.